तर नमस्कार मंडळी, मी अमित बाईत Konkan katta A B तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज बनवणार फणसाचे फ्राय गरे करून बनवणार आहे. तर इकडे बायो गेलेली, बये गेलेली आणि अवनी पण गेलेली, इकडे रानामध्ये गेलेली होती फणस आणायला. तर हे आता उतरवून घेतो आपण आता. तर इकडे स्वरानं पण फणस आणला इकडे. तर इकडे फणस तर घेऊन आलेलो आहे. फणसाचे आता दोन तुकडे करतो. तर आता दोन तुकडे करून तर थोडा वेळ पाच दहा मिनटं ठेवून देतो, कारण की त्याचा चीक असतो जास्त, त्यामुळं तो चीक जायला लागतो, नाही तर तो चीक हाताला तसाच धसून राहतो.
दाखवतो मी कसा आहे तो.
पहिलं तर ओळखतील.
त्यामुळे आता दोन तुकडे करून घेतो इकडे.
तुम्ही मगाई द्या आणि बसून जावा. इथं यासनी नाश्ता दे आणि कामा बसव, तर काम होईल. हा.
ए ते- ते- झाकण.
तर इकडे तर इकडे दोन भाग करून तयार झालेले आहेत.
अजून एक दे, अजून एक ह्यो मोठो काढ, मोठो काढतो ती
तर थोडं उशीर न करता तर आता बघ पुढे. तर बाबा म्हणतात मी पण मदत करतो, मी पण चारखंड काढून देतो. फटाफट चारखंड काढून देतात बाबा. तर त्याच्यातलं आम्ही एक घरात घरी आतमधले काढतोय. तर आम्ही आता इकडे सर्वजण तयारीला लागलेलो आहे.
बकल्या बकल्या सगळ्या कामाला येते.
तर इकडे स्वरा आणि जागो आहे, ते पण आता बसलेत, ते पण आता गरे काढत आहेत. याच्यातले गरे काढून घ्यायचे, त्यानंतर मग कापायचे. तर ते तुम्हाला दाखवेनच पुढे.
स्टँड घेऊन यायचं ते.
तर मंडळी कोण कोण बसले ते पहा.
थांब जरा, चारखंड
मी आहे, स्वरा आहे, जागो आहे, जानू आहे, अवनी आहे आणि बाई आहे.
बघा इकडे यांचे रे मला अगो अजुरी बघा.
बाई म्हणजे मोठी बहीण. आणि इकडे बाबा चारखंड काढून जातात आणि आमची तयारी चालली काढायची.
इकडे निघताय फेस निघताय.
त्याच्यातून गरं फटाफट काढून घेतो.
मला काय बोलून फायदा आहे?
खायला हवे ना.
तर गऱ्यांना असतो चीक, चीक आहे, त्यामुळं आम्ही तेल लावून घेतलं हाताला, म्हणजे चीक
पाठवून दाखव. बाबा आला पाहिजे मेन कॅरेक्टर.
तू उघडो तर उघडो तू टावेल घेते.
लागतो, त्यामुळं तेल लावून घेतलं इकडे.
तर राहून दे उघडं तर गावठी आहे.
ते बॉयलर आहे.
आई दाखव पाय
हे बघ, हे जरा हे असते.
काय असते
कॉमेडी असतात माणसं, आपण असतो ते.
कॉमेडी.
कॉमेडी.
मग तर कोंबडा कापलेला दाखवलं मी.
तर आमची फटाफट एक परात काढून झालेली आहे, एक
हम्म गावठी कोंबडा
कापा धुवत होतं दाखवलं.
परात आम्ही गरे काढले आहे.
जाय
नको, ते नाही दाखवायचं.
आता बाकीचे गरे काढायचे आहेत.
कापताना
तर बाबा इथे चारखंड
प्रोफेशनल.
बर.
काढून देतात, अजून संपल्या
मच्छी काय आणणार माहितीये?
हा.
संपत नाहीत चारखंड काढायची.
छान.
तिकडे इकडे मेन तर काम भरपूर फणस आणलेले होते.
काम हे आहे तर आता
तो तो फणसाचे जे गरे असतात ते काढून त्याच्यामधले अट्टळ असते ती वेगळी केली जाते. त्याच्यानंतर त्याचे तुकडे करून घेतो. तर इकडे आम्ही सर्वजण बसलेलो आहे ते तुकडे करून घेण्यासाठी. ते इकडे सर्वजण आहेत,
ॲक्शन रिप्ले. ह्या असा काय होता?
असे तुकडे केले जातात. त्याच्यानंतर मग ते फ्राय आपण करतो.
हे पाहू शकता इकडे. तर माझी इकडे मोठी बहीण पण आलेली आहे, ती पण थोडी मदत करते. त्याच्यानं फणस घेऊन आलेले, त्यानंतर आता मदत करायसाठी इकडे आले. तर हे पावसामध्ये खायला एकदम मस्त लागतात, कुरकुरीत असतात.
व्हिडिओ जाते बाबू.
तर
थांब जरा.
अरे एक एक पेप्सी आणून दे सगळे.
इकडे पाहू शकता हे सर्वजण बसलेले आहे. इकडे काकी पण बसले आणि इकडे आई पण थोडी मदत करते आणि इकडे मी पण आहे.
मग पेप्सी आणू तुम्हाला नसला तर पेप्सी आणतो.
काम करू लागलात मग पेप्सी मामा आणताय.
इकडे मग्न आहे सर्व काम करायला आणि काम करतात मस्तपैकी.
एक पाकिट कमी होईल बाई, चालेल.
आईस्क्रीम नको, पाच पाच रुपये जमले आईस्क्रीम बारा.
बाळ पावला तुझा. सॉरी.
तेच नाही, वडापाव एक एक देतो.
वडापाव बाला सांगितलं बोलतो ना.
बाबा वडापाव आलोय का या?
अरे जा ना तिकडे सर.
अरे ब- ते काय बोललं, पूर्ण गरे झाले की वडापाव घेऊन येतो.
हं.
हा.
आता माणसा गरम झाली, फणस तरी आणायचा ना तो. वाटतं बाबा तो फणस तरी घेऊन या खाय, दोन दोन आटला तरी खाऊ मग.
खय इथं. अगे आता गरे काढल्यानंतर खायला पाहिजे होता, मग परत जेवायला टाइम झाला मग असता ना.
हा, भूक लागली आता. तर इकडे बहीण अं, गरे तळून घेते. हे पाहू शकता इकडे आपण सकाळी कापलं होतं गरे, कटिंग केले होते, ते आता तळून घेते इकडे. आणि गरे बघा कसे झाले ते मस्तपैकी कुरकुरीत, आवाज येत असं असेल तुम्हाला. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये काढून असे कढईमध्ये काढून त्यामध्ये मीठ लावलं जाते. तुम्हाला दाखवतो पुढे. असे कढईतले काढून घेतो.
डान्स करतो.
त्यानंतर असे मीठ लावून घेतो थोडा.
इतका उडवतात ती.
मस्तपैकी कुरकुरीत झाले, आवाज येत असेल तुम्हाला.
नमस्कार मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि आतासाठी बाय बाय.